नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, zp Bharti दोन हजार तेवीस अंतिम निवड याद्या लागणे सुरू झालेले आहे. जवळपास दोन ते तीन झेडपीच्या निवड याद्या लागलेल्या आहे आणि पेसा क्षेत्रातील तलाठी भरतीच्या सुद्धा रिझल्ट लागणे सुरू झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आपण दोन ते तीन जिल्हा परिषदेच्या अंतिम निवड याद्या बघूया. तर बघा, आरोग्यसेवक जिल्हा परिषद सातारा, ठीक आहे, आरोग्य विभाग आणि विषय बघू शकता, जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्यसेवक महिला पदाच्या पदस्थापनेसाठी समुपदेशनास सात दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेबारा वाजता उपस्थित राहण्याबाबत, ठीक आहे. आणि इथे बघा, मेरिट लिस्ट दिलेली आहे, सर्वांचे इथे नाव आहे. आता इथे बघा, खुल्यासाठी एकूण चौऱ्याऐंशी जागा आहे, खेळाडू चार, प्रकल्पग्रस्त सहा, भूकंपग्रस्त तीन, अंशकालीन पदवीधर तेरा, एकूण एकशे दहा जागा आहेत. आणि इथे बघायला गेलो आपण तर एकशे तेहतीसपर्यंत प्रतीक्षा सूची लावली यांनी आणि एकशे दहा बघू शकता निवड झालेली आहे उमेदवार आणि खुला खेळाडू तीन उमेदवार, ठीक आहे. त्यानंतर खुल्यामध्येच बाकी उमेदवार मिळालेले नाही आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त एक उमेदवार मिळालेले आहे, ठीक आहे, ब्याण्णव मार्कवर. त्यानंतर अंशकालीन पदवीधर, त्यानंतर अनुसूचित जाती एकोणतीस जागा आहेत आणि कट ऑफ जर बघायला गेलो आपण तर तो सुद्धा नव्वदवरच लागलेला आहे, ठीक आहे. आणि इथे बघायला गेलो आपण तर एकोणतीस जागा होत्या, सोळा जण मिळालेले आहे, ठीक आहे, सोळा उमेदवार मिळाले आहे. त्यानंतर बघा, अनुसूचित जमाती सोळा जागा आहे, फक्त तीन उमेदवार उपलब्ध आहे, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, सर्व काही जागा या खालीच चाललेल्या आहे इथे. त्यानंतर भजब एकूण सहा जागा आहे, फक्त दोन उमेदवार मिळालेले आहे. त्यानंतर बघा, सर्वसाधारण भजक आठ जागा आहेत आणि फक्त पाच उमेदवार मिळालेले आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, भजड एकूण पाच जागा आहे आणि चार उमेदवार मिळालेले आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, ओ एस बी सी फक्त एक उमेदवार मिळालेले आहे, तीन जागा होत्या. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर इतर मागासवर्ग त्रेचाळीस जागा आहे आणि एकूण सतरा उमेदवार मिळालेले आहे, ठीक आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस बावीस जागा आहे, सहा उमेदवार उपलब्ध झालेले आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर त्यानंतर गैरहजर उमेदवारसुद्धा आहेत आणि गैरहजर कर्मचारी आणि अपात्रची लिस्टसुद्धा लावलेली आहे. आणि अपात्राचे कारण सर्वांनाच माहीत आहे. इथे बी एस सी नर्सिंग आणि जी एन एम यांना अपात्र करण्यात आलेलं आहे किंवा काही विद्यार्थी हे गैरहजरसुद्धा राहिलेले आहेत कागदपत्र पडताळणीसाठी. सगळं काही शेरा त्यांनी दिलेला आहे की कशा प्रकारे यांना अपात्र केलेलं आहे, कोणत्या कारणाने केलेलं आहे. ठीक आहे, शेवटी त्यांनी दिलेलं आहे. तर ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे. कट ऑफ तर सर्व जवळपास नव्वदच लागलेला आहे, कारण की उमेदवारच उपलब्ध नाही झाले. याचं कारण म्हणजे की ए एन एम त्यांना पाहिजे होतं आणि जी एन एम, त्यानंतर बी एस सी नर्सिंग त्यांना अपात्र केलेलं आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व याद्या आपल्या टेलिग्रामवर टाकण्यात आलेल्या आहे.